खोटे दागिने खरे असल्याचं सांगून त्यावर कर्ज घेऊन डॉक्टर अण्णासाहेब चौगुले अर्बन बँकेच्या इचलकरंजीतील शाखेची सात लाख एकोणसाठ हजार रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी कर्जदार आणि सराफासह पाच जणांविरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यातून पोलिसांनी चौघांना अटक केली असून त्यांना न्यायालयानं एकवीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
इचलकरंजीतील मेन रोडवर पेठवडगावमधील डॉक्टर अण्णासाहेब चौगुले अर्बन बँकेची शाखा आहे. बँकेच्या या शाखेतून शिवबाबू गुप्ता आणि राणी गुप्ता या दोघांनी दागिन्यावर कर्ज घेतलं होतं. हे दागिने खरे असल्याचं सराफ दत्तात्रय देवकर यांनी सांगितलं होतं. मात्र कर्ज दिल्यावर बँकेला हे दागिने खोटे असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळं सराफाशी संगनमत करून बँकेची सात लाख अठ्ठावन्न हजार नऊशे रुपयांची फसवणूक केल्याचा गुन्हा गावभाग पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. त्यानुसार पोलिसांनी शिवबाबू गुप्ता, दत्तात्रय देवकर, महेश कांबळे, धनाजी खुडे या चौघांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं एकवीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान संशयितांकडून अशा पद्धतीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी व्यक्त केली आहे.